आणि आपण थेट जाणार आहोत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष Chandrakant Patil काय म्हणतात ते ऐकूयात.
हे स्थगित झालं, हँगिंग झालं आणि त्यामुळे आर्थिक मागासांचं टेन पर्सेंट दहा टक्के आरक्षण जे आहे ते त्यांना लागू होत नव्हतं, कारण आर्थिक मागासांना असणारे दहा टक्के आरक्षण हे ज्यांना जातीचं आरक्षण आहे त्यांना मिळणार नव्हतं. मग आता निर्णय लागायचा आहे. मधल्यामध्ये एक हँगिंग स्थिती निर्माण झालेली आहे, त्रिशंकू स्थिती निर्माण झाली आहे मराठा समाजाची, आणि त्यामुळे ते टेन पर्सेंट आर्थिक मागासांचं आरक्षण तोपर्यंत मराठा समाजाला सुरू करावा सुरू करा अशी दुसरी मागणी, असा दुसरा आग्रह गेल्या आठवड्याभर आम्ही केला. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मान्य झाल्या. मग त्याच्यामध्ये सहाशे बेचाळीस कोर्सेसची निम्मी फी सरकार भरणार हे मान्य झालं. दहा लाखाचं कर्ज घेणाऱ्या मराठा समाजातल्या तरुण तरुणींना त्या दहा लाखाचं व्याज अण्णासाहेब पाटील महामंडळ भरणारे निर्णय झाला. सारथीला नव्याने एकशे तीस कोटी रुपये देण्याचा निर्णय झाला. निर्वाह भत्ता देण्याचा निर्णय झाला, पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता. आणि आर्थिक मागासांचं जे दहा टक्के आरक्षण आहे ते मराठा समाजाला तूर्त लागू करायचा हा निर्णय झाला. ह्या सगळ्या निर्णयांचं मी स्वागत करतो, कारण विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका चांगल्याचं स्वागत करणं हेही आहे, पण बरोबरीने यावर थांबत नाही, यावर भागत नाही. Supreme कोर्टातली लढाई नीट लढून विरोधी पक्ष ह्या सगळ्या लढाईत सत्ताधारी पक्षाबरोबर आहे, सरकारबरोबर आहे, नीट लढून Chief Justice of Supreme Court, Supreme कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांना ही विनंती केली पाहिजे की बाकीच्या जशा रिझर्वेशनना तुम्ही खंडपीठाकडे पाठवताना स्थगिती दिली नाही तसं हेही reservation खंडपीठाकडे पाठवा, त्याचा खल नीट होऊ द्या, पण ह्याला स्टे देऊ नका अशी विनंती ही Supreme कोर्टामध्ये नीट केली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यामुळे काल मंत्रिमंडळात झालेल्या निर्णयाचं स्वागत करताना अंमलबजावणी लेवलला ब्युरोक्रॉसी, नोकरदारी खूप नटोरियसपणा करते, यावर कोणीतरी नीट लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे ऑर्डिनन्समधल्या आदेशामधल्या एखाद्या छोट्याशा वाक्यामध्येच गडबड करून टाकतात. फुलस्टॉप, कॉमा हे सगळे बारीक बारीक गोष्टी तपासून घ्यायला लागतात की ज्यामुळे याची अंमलबजावणी नीट होईल. मराठा समाजातल्या एका अर्थाने अशा प्रकारच्या सुविधांचा फायदा ज्यांना मिळाला पाहिजे त्यांना ते नीट मिळेल. आणि त्यामुळे निर्णय घोषित करण्याच्या बरोबरीने याची अंमलबजावणी नीट होईल याकडे सुद्धा काटेकोरपणे लक्ष दिलं पाहिजे.
दादा मला सांगा, मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय, इतकं बजेट आहे, आशिया खंडातलं किंवा जगातली सगळ्यात मोठी महापालिका आहे, अक्षरशः मुंबई तुंबलेली आहे, कर्मचाऱ्यांना जाता येत नाही, पूर्णपणे मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. काय सांगाल एकंदरीत? महापालिका पण शिवसेनेकडे आहे, सरकारमध्ये पण शिवसेना आहे.
नाही ना, हा वर्षानुवर्षाचा विषय आहे. महानगरपालिका जवळजवळ वीस वर्ष शिवसेनेच्या ताब्यात आहे आणि तुम्ही म्हणता ते खरं आहे की साठ हजार कोटीच्या ठेवी ज्यांच्याकडे आहेत, ॲन्युअल बजेट ज्यांचं एखाद्या भारतातल्या छोट्या राज्यापेक्षा सुद्धा जास्त आहे, म्हणजे गोव्यापेक्षा जास्त आहे, उत्तराखंडपेक्षा जास्त आहे, झारखंडपेक्षा जास्त आहे, असं ज्या मुंबईचं बजेट वार्षिक हे देशातल्या छोट्या राज्यांपेक्षा आणि जगातल्या छोट्या देशांपेक्षा सुद्धा जास्त आहे. जगातल्या अनेक देश आहेत की ज्यांचं बजेट मुंबई इतकं नाही आहे. तरीसुद्धा ज्याला आपण नागरी सुविधा म्हणतो किंवा बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो, मूलभूत पायाभूत सुविधा म्हणतो, त्या देण्यामध्ये सुद्धा मुंबई महानगरपालिका कमी पडते आहे. आणि आता तर मुंबई महानगरपालिकेत शिवसेना आहे आणि राज्यात सुद्धा शिवसेना आहे. अडचण काय मला कळत नाही. जगामध्ये इतक्या प्रकारची तंत्रज्ञानं उपलब्ध झालेली आहेत. पाऊस पडणं आपल्या हातात नाही आहे, तो किती पडावा, पण तो पडल्यानंतर पाण्याचा निचरा झाला पाहिजे. समुद्र मुंबईला लागून आहे, त्यामुळे समुद्रातलं पाणी ब-, ब-, भरतीच्या वेळेला उलटं येतं. त्या उलटं येणाऱ्या पाण्यामुळे वरून पडणारा पाऊस, समुद्रातून येणारं उलटं पाणी, याच्यातून लेवल वाढते. त्याला नीट पंपिंगची व्यवस्था पाहिजे, पाणी काढण्याची व्यवस्था पाहिजे. असं कुठल्याही विषयाने वर्षानुवर्ष मी मुंबईकर आहे, हिंद माताजवळ पाणी साचणारच. अरे म्हणजे हिंद माताजवळ पाणी का साचतं हे तुम्हाला कधी कळलंच नाही का? म्हणजे सायन पनवेल हायवेला ज्यावेळेला खड्डे पडतात आणि मोठ्या प्रमाणावर लोकांचं, लोकांचे हाल होतात, त्यावेळेला आम्ही शेवटी अभ्यास केला आणि लक्षात असं आलं की सायन पनवेलचा रस्ता बऱ्याच ठिकाणी खाडीच्या बरोबर जो आहे तो खाडीचं पाणी ज्यावेळेला भरतीच्या वेळेला येतं त्यावेळेला तो रोड आम्ही सूक्ष्म निरीक्षण केलं त्यावेळेला खालीवर होतो आणि त्या खालीवर होण्यातून त्यातलं जे मिक्सिंग आहे ते डिस्टर्ब होतं आणि खड्डे पडतात. आम्ही इमिजिएट सायन पनवेल रोडला खाली सिमेंट कॉन्क्रीटचा एका अर्थाने रस्ता तयार केला आणि त्याच्यावर वरती मग डांबरी रस्ता तयार केला की जेणेकरून हा जो भरतीचं पाणी आल्यानंतर रस्ता खालीवर जो होतो तो थांबेल. मला असं वाटतं की अशा बेसिक विषयांकडे लक्ष दिलं पाहिजे. शिवसेनेचा प्रयत्न नेहमी काय असतो की तो तो दिवस जो आहे तो एकदा धकवायचा. लाँग टर्म बेसिक सोल्युशन्स काढण्याच्या दृष्टीने कधी विचारच केला जात नाही. तेच तेच मुंबई महानगरपालिकेतले कॉन्ट्रॅक्टर, त्यांनाच कामं, त्यांची निकृष्ट कामं, त्याची चौकशी नाही, त्यांना ब्लॅकलिस्ट करणं नाही. आणि त्यामुळे हा मोठा चिंतेचा विषय आहे की पाऊस पडल्यानंतर मुंबई पॅरालाइज होते.
पण मला सांगा, मुंबईतला तर पाऊस झाला, विदर्भात मराठवाड्यात पण यापूर्वी पाऊस झाला दादा, तिकडेही लक्ष दिलं नाही. अवकाळी पावसानं शेतकरी अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे शेतकऱ्याचं. मुख्यमंत्र्यांनी दौरा करावा.